या विषयाला घेऊन माझी चर्चा जी आहे ब्रेकनंतर ती शेवटच्या टप्प्याकडे आलेली आहे. शेवटचे पाच मिनिटं माझ्याकडे, मी सगळ्यांना थोडा थोडा वेळ देतोय. मी जातोय रुपाली पाटील यांच्याकडे. रुपाली पाटील, आता थोडंसं कायदेशीर बाजूने आपण याचा विचार करूयात. काय म्हणजे आतापर्यंतच्या एकूण या चर्चेमध्ये मांडल्या गेलेल्या कायदेशीर बाबींनंतर पुढे आपला अंदाज काय सांगतोय?
एक लक्षात घ्या की जी काही तक्रारी अर्ज पहिला पोलिसांना दिलेला आहे ती जरी गंभीर स्वरूपाचे त्यांनी आरोप केले असतील तरी पोलिसांच्या प्राथमिक तपासात ते सिद्ध व्हायला पाहिजे, तरच ती एफ आय आर दाखल होणार, नाहीतर कोणीही तक्रारी अर्ज पोलिसांना देऊ शकतं आणि तक्रारी अर्ज दाखल करू शकतात. आता समजा पोलिसांनी तो तक्रारी अर्ज दाखल नाही केला, महाविकास आघाडीचं सरकार आहे असं आपण समजू आणि त्याच्यामुळे आहे आणि ते नाही दाखल करते, तर त्या महिलेला कोर्टात जायला वाव आहे. ती एकशे छप्पन्न तीनच्या खाली एवढा जर तिच्यावर अत्याचार झाला तर ती गुन्हा नोंदवू शकते. हा सेकंड पार्ट झाला. परंतु तसं कोर्ट सुद्धा कुठला गुन्हा दाखल करताना ह्या सगळ्या गोष्टी बेसिकली बघितल्या जातात. आता जे ॲफिडेविट धनंजय मुंडेंनी लपवले, हे जे त्यांच्या बोलण्यातनं आलेले, त्याच्यावर सुद्धा आपण गुन्हा दाखल करू शकतो, ती सुद्धा केस त्यांच्यावर होऊ शकते. परंतु ॲफिडेविट मध्ये लपवलेलं आणि त्यांच्यावर हे गंभीर जे आरोप झालेत की बलात्काराचे, तर याचा राजकीय याच्याशी खूप संबंध निगडीत आहे. हे सगळं मला वाटतंय की कुठला नेता चांगला आणि कुठला नाही, कारण का जे पाटील आहेत त्यांच्या ह्याच्यातनं नेम-, नेमकं आलं यांनी असं केलं तसं त्यांनी तसं केलं. तर मला म्हणायचं की देशभरातले अनेक नेते आहेत की त्यांच्यावर बलात्काराचे आरोप झालेले आहेत, कोणी कोणी राजीनामे दिले, कोणाकोणाचे गुन्हे सिद्ध झाले, कोणाकोण जेल जेलमध्ये गेले, याचाही अभ्यास सर्वांनी करणं गरजेचं आहे.
हेमलता पाटील,
नाही, आता जसं हे सगळं प्रकरण पुढे आलेलं आहे त्याच्यावरती राष्ट्रवादीचे नेते आणि सर्व त्यांची मीटिंग होईल आणि ते सगळं मिळून निर्णय घेतील. दोन मला पर्याय दिसतात. एक तर ह्या संपूर्ण केसचा निकाल लागेपर्यंत पोलिसांना निष्पक्षपणे चौकशी करता यावी म्हणून कदाचित धनंजय मुंडे तोपर्यंत त्यांना sharad pawar साहेब राजीनामा द्यायला सांगतील आणि ती संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याचा निकाल जो येतो त्याच्यावरती पुढचं भवितव्य राहील. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे कायदेशीर बाबी सगळ्या तपासून बघितल्या जातील. जसं रुपालीताई म्हटल्या की ह्या केसमध्ये कितपत तथ्य आहे आणि बलात्काराचा आरोप हा साबित होऊ शकतो का, ह्या सगळ्या विषयाचा का सांगोपांग विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धनंजय मुंडेंच्या बाबतीत निर्णय घेईल आणि त्यानंतर त्या पद्धतीने मग त्याचा संपूर्ण त्यांची पुढची वाटचाल राहील असं मला वाटतंय. पण ह्या क्षणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्की काय करेल किंवा धनंजय मुंडे नक्की काय करेल करतील, राजीनामा देतील किंवा पदावर राहतील हे सांगणं मला अवघड वाटतं. परंतु ह्या दोन शक्यता आहे आणि याच्यामध्ये काय घडेल ते आपल्याला सांगता नाही येणार सध्या तरी.
विश्वास पाठक,
नाही, याच्यामधनं ज्या महिलेने आपल्या विरुद्ध अन्यायाचं तक्रार केलेली आहे त्यांना न्याय मिळण्यासाठी याची निष्पक्ष चौकशी व्हायला पाहिजे. आणि निष्पक्ष चौकशी जर व्हायची असेल आणि ती पोलिसांच्या माध्यमातून व्हायची असेल तर धनंजय मुंडेंनी पदावर राहणं बरोबर नाही. आणि ते तरी जर पदावर राहिले तर मग ही चौकशी एखाद्या दुसऱ्या एजन्सीच्या माध्यमातून व्हायला हवं. कारण मुळामध्ये दोन गोष्टी याच्यामध्ये, अशा महिलेवर जर पीडित महिला असेल तर तिला पूर्ण न्याय मिळायलाच पाहिजे आणि दुसरं, राजकारणी कोणत्या पक्षाचे असो त्यांच्याकडनं जर काही चुका झालेल्या असतील तर त्यांना देखील जरब आणि धडा बसायलाच पाहिजे, अशा प्रकारची ॲक्शन व्हायला हवी.
हो, पण हेमलता ताईंनी या बाबतीत प्रश्न उपस्थित केला किंवा रुपालीताई पण म्हणाल्या की पुढे कारवाई कधीच कुठल्या बाबतीत होताना दिसत नाही.
नाही, कारवाई तेच म्हणतो ना, कारवाई व्हायला पाहिजे. आणि म्हणून आम्हाला साशंकता हीच आहे की गृहमंत्री राष्ट्रवादीचेच आहेत, त्यामुळे आणि ज्या प्रकारे त्या युवा नेत्यावर राष्ट्रवादीच्या कारवाई झाली होत नाही आहे तसंच इथे व्हायची शक्यता आहे.
हम्म
म्हणून आम्ही असं म्हणतो की आधी यांनी पदावरनं बाजूला हटावं, म्हणजे पोलीस बरोबर आपलं काम करतील. आणि आम्हाला अपेक्षा की याच्यातनं दूध का दूध पाणी का पाणी हे होईल. आणि हेमलता त्यांचं मला हेच म्हणायचं की काँग्रेसची भूमिका ते मांडतच नाही आहे की sharad pawar कदाचित असं करतील तसं करतील. अरे काँग्रेसला देखील काही भूमिका आहे की नाही? अशा प्रकारचे प्रकरण आल्यानंतर तुम्हाला भूमिका घेता आली पाहिजे.
एक मिनिट, विश्वास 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 पाठकजी विश्वास पाठकजी विश्वास पाठकजी मी स्ट्रॉंगली स्ट्रॉंगली तुम्हाला ऑब्जेक्ट करते की तुम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणताय आणि ज्या पद्धतीने ही तुम्ही भाषा वापरताय त्यालाच माझा विरोध आहे.
आपण एकदम तत्वज्ञान सांगता की पक्षाच्या वर जायला पाहिजे, राजकारणाच्या पलीकडे जायला पाहिजे. काँग्रेसची भूमिका सांगा ताई. ताई हां, नाही नाही तुमची भूमिका काय सांगा, या प्रकरणामध्ये काँग्रेसची भूमिका काय आहे?
आजचा विषय हा असा नाही की काँग्रेसची भूमिका काय आहे, राष्ट्रवादीची भूमिका. मी माझी भूमिका पंचेचाळीस मिनिटं मांडते, ती तुम्हाला कळत नाही, हे तुमचं दुर्दैव आहे.
एखाद्या महिलेवर अन्याय होत असेल तर काँग्रेसची भूमिका काय आहे सांगा तुम्ही.
हे तुमचं दुर्दैव आहे, हा तुमचा चष्मा आहे आणि प्रत्येक गोष्टी राजकीय चष्म्यातून तुम्ही बघता, त्यामुळे तुम्हाला माझी भूमिका लक्षात येत नाही किंवा ती तुम्हाला लक्षात घ्यायची नाही, हे तुमचं दुर्दैव आहे.
एखाद्या महिलेवर जर अन्याय होत असेल, दररोज महाराष्ट्रामध्ये बलात्काराच्या घटना घडतात आहे, काँग्रेसची भूमिका काय आहे?
त्याबद्दल तुम्ही मला दोष मला दोष देऊ नका. माझ्या पक्षाची भूमिका, माझी भूमिका, एक स्त्री म्हणून माझी भूमिका मी स्पष्टपणे मांडली आहे आणि ती मला वाटते की सगळ्या प्रेक्षकांच्या लक्षात आली असेल, पण ती तुमच्या लक्षात येणार नाही, हे तुमचं दुर्दैव आहे.
तुम्ही म्हणता की हे राजकारणाच्या पलीकडे पाहायला हवं. साधा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे. दररोज महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार होतात आहे, त्याच्यावर काँग्रेस काही बोलतच नाही. एक महिला म्हणून मला तुमच्याकडे अपेक्षा आहे ताई, एक महिला म्हणून तुम्ही त्याचं उत्तर द्यावं असं मला वाटतं.
ठीक ठीक आहे, आपण आपण आपण
विशाल विशाल विशाल
काँग्रेसची भूमिका काय आहे?
हा बोला बोला ताई, वेळ संपला माझ्याकडे पण थोडक्यात.
विशाल मी बोलू का एक सेकंद? मला माझा आवाज आला की नाही? विशाल, विश्वास पाठक जी म्हणतायत ते गेल्या पंचेचाळीस मिनिटापासून मी माझ्या पक्षाची माझी एक स्त्री म्हणून भूमिका ही स्पष्ट शब्दात मांडली आणि मला असं वाटतंय की I B N लोकमतच्या सगळ्या चाहत्यांना ती भूमिका समजली असेल. आता एखाद्याने जर राजकीय फुटपट्टीतूनच एखादा व्यक्ती किंवा तो चष्माच त्यांचा आहे, त्यामुळे ती भूमिका त्यांना समजणार नाही, ती भूमिका ते समजून घेऊ इच्छित नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं भारतीय जनता पक्षाची अत्यंत घाणेरडी सवय आहे, त्यामुळे ते त्या भूमिकेवर ठाम राहतील.
बर बरं ताई, नाही, त्यांनी त्यांनी त्यांच्या दृष्टीने त्यांची भूमिका मांडली, तुम्ही तुमच्या दृष्टीने मांडलेली आहे आणि रुपाली पाटील आपल्यासोबत होत्या, त्यांनी देखील
तुमच्या पक्षाची भूमिका तुम्ही मांडलीच नाही ते अजून.
एवढा वेळ जर पक्षाची भूमिका मांडण्यासाठी घेतला असता बरं झालं असतं.
नाही, पण महिला म्हणून त्यांनी मांडली भूमिका, त्यांचे मुद्दे मांडलेले आहेत विश्वास पाठकजी. अधिक आपण बोललो असतो पण वेळ माझ्याकडे संपलेला आहे. खरं तर मी प्रश्न देखील या विषयाला घेऊन आज मुद्दामच कमी विचारले, कारण मला जास्तीत जास्त आपल्या सगळ्या वक्त्यांना बोलतं करायचं होतं. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद की आपण आपले मुद्दे या ठिकाणी प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात काय तर विषय हा संवेदनशील आहे, नाजूक आहे, दोन्ही बाजू या ठिकाणी समजून घेऊन आता पुढे नेमकं काय घडेल हे बघायला हवं. पण एवढं तर निश्चित आहे की सार्वजनिक जीवनात वावरत असताना खरं तर प्रत्येक व्यक्तीला संयम, त्याचबरोबर आपला भोवताल, आपलं भौतिक या बाबतीत बऱ्याच गोष्टी जपणं फार आवश्यक असतं. पण आता तर त्या जर विष तो जर विषय चर्चेत आलेला आहे तर त्यावरनं राजकारण होता कामा नये आणि शिवाय उगाच त्याचं भांडवल देखील नको. एवढंच खरं तर या सगळ्या विषयाला घेऊन आपण बोलूयात. यानंतर इथेच थांबूयात. पहा फक्त.